नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचा Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 22 मार्च. तर आपल्या daily current affairs या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024 कोणाला देण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, राम सुतार. या संदर्भात थोडक्यात माहिती पाहूया. बघा, 12 मार्च 2025 रोजी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या निवड समितीच्या बैठकीत 19व्या महाराष्ट्र भूषण 2024 या पुरस्कारासाठी ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांच्या नावाला मान्यता देण्यात आलेली आहे. तर बघा, 2024चा हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे. ही आवृत्ती कितवी आहे? तर 19वी आवृत्ती आहे. तर 19व्या महाराष्ट्र भूषण पुरस्कारासाठी शिल्पकार राम सुतार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे किंवा यांच्या नावाला मान्यता देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा महाराष्ट्राचा सर्वोच्च नागरी पुरस्कार महाराष्ट्र सरकारकडून दरवर्षी देण्यात येतो. या पुरस्काराचे स्वरूप काय आहे बघा, 25 लाख रुपये, मानपत्र, मानचिन्ह आणि शाल. तर राम सुतार यांचे वय सध्या 100 वर्ष आहे आणि अजूनही ते शिल्प तयार करत आहेत. 19 फेब्रुवारी 1925 रोजी महाराष्ट्रातील धुळ्यामधील गोंडूर या छोट्याशा गावी राम सुतार यांचा जन्म झाला. केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाकडून देण्यात येणारा 2016 या वर्षीसाठीचा टागोर पुरस्कार जाहीर झालेला आहे त्यांना. तर हा पुरस्कार काय आहे? तर 1 कोटी रुपये, प्रमाणपत्र आणि पारंपरिक हस्तकला शिल्पास या पुरस्काराचे स्वरूप आहे. राम सुतार यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांचा स्टॅच्यू ऑफ युनिटी आणि अयोध्येतील भगवान राम यांच्या पुतळ्याची रचना केलेली आहे. ते सध्या दादरमधील इंदू मिलमध्ये बसवल्या जाणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर काम करत आहेत. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे कामही तेच करत आहेत. त्यांना इतर पुरस्कार कोणते मिळालेले आहेत बघा, 1999मध्ये पद्मश्री आणि 2016मध्ये पद्मभूषण पुरस्कार मिळालेला आहे आणि आता 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कारही त्यांना देण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच फिट इंडिया आयकॉन कोण बनले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, आयुष्मान खुराना. मार्च 2025मध्ये प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेता आयुष्मान खुराना याला अधिकृतपणे फिट इंडिया आयकॉन म्हणून घोषित करण्यात आले आहे. आयुष्मान खुराना फिट इंडिया चळवळीत सामील झाला आहे, ज्याचा उद्देश नागरिकांना त्यांच्या आरोग्य आणि फिटनेसला प्राधान्य देण्यासाठी प्रेरित करणे हा असणार आहे. 29 ऑगस्ट 2019 रोजी माननीय पंतप्रधानांनी फिट इंडिया चळवळ सुरू केलेली होती. नेक्स्ट आहे, 14वी आसियान संरक्षण मंत्र्यांची दहशतवाद विरोधी बैठक प्लस बैठक कोठे आयोजित करण्यात आली होती? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 3, नवी दिल्ली. आसियान संरक्षण मंत्र्यांची बैठक प्लस एक्सपर्ट वर्किंग ग्रुपची 19वी बैठक नवी दिल्ली येथे 19 मार्च 2025 रोजी झाली. तर मलेशिया हा बैठकीचा दुसरा सहअध्यक्ष होता, म्हणजे भारत आणि मलेशिया हे दोन देश सहअध्यक्ष झालेले आहेत. आसियान संरक्षण मंत्र्यांची बैठक प्लसची स्थापना 2010मध्ये झाली आणि भारत ADMM प्लसचा संस्थापक सदस्य आहे. यामध्ये आसियान देशांचे 10 सदस्य आणि 8 आसियान संवाद भागीदारांचा समावेश आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, भाषण स्वातंत्र्य निर्देशांकात भारताचा क्रमांक कितवा आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 24वा. मार्च 2025मध्ये the Future of Free Speech या स्वतंत्र अमेरिकन थिंक टँकने हा भाषण स्वातंत्र्य निर्देशांक 2025 जारी केला आहे. भाषण स्वातंत्र्य निर्देशांकात भारत 33 देशांपैकी 24व्या क्रमांकावर राहिलेला आहे. या यादीमध्ये नॉर्वे, डेन्मार्क आणि स्वीडन पहिल्या 3 क्रमांकावरती आहेत, तर इंडोनेशिया, मलेशिया आणि पाकिस्तान हे देश यादीतील खालच्या क्रमांकावर आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025चा शुभंकर काय आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, उज्ज्वला. खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025 कालावधी आहे 20 ते 27 मार्च. ठिकाण आहे नवी दिल्ली. सहभागी खेळाडू किती होणार आहेत बघा, 1230 खेळाडू सहभागी होणार आहेत. खेळ आहेत 6, पॅरा तिरंदाजी, para athletics, para badminton, para power lifting, para नेमबाजी आणि पॅरा टेबल टेनिस. तर खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025चा शुभंकर आहे उज्ज्वला. तर उज्ज्वला ही दिल्लीच्या चिमण्यांपासून प्रेरित एक लोगो आहे किंवा शुभंकर आहे. गाण्याचे बोल आहेत खेलेगा खेलेगा इंडिया, जीतेगा जीतेगा मेरा इंडिया. लोगो काय आहे याचा? तर दिल्लीचे ऐतिहासिक स्थळे, समृद्धी, सर्वसमावेशकता आणि गतिमानतेचे प्रतीक. ही स्पर्धा जवाहरलाल नेहरू स्टेडियम, इंदिरा गांधी स्टेडियम आणि नवी दिल्लीतील करणी सिंग शूटिंग रेंज येथे होणार आहे. भारतातील पॅरा स्पोर्ट्सला प्रोत्साहन देणे हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. नेक्स्ट आहे, मेमरीज अँड माइलस्टोन्स हे नुकतेच प्रकाशित झालेले पुस्तक कोणी लिहिले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, व्ही श्रीराम. मार्च 2025मध्ये मद्रास उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश आणि माजी विशेष सरकारी वकील न्यायमूर्ती PN प्रकाश यांच्या हस्ते मेमरीज अँड माइलस्टोन्स या पुस्तकाचे प्रकाशन झाले. इतिहासकार व्ही श्रीराम आणि लक्ष्मण यांनी त्यांच्या मेमरीज अँड माइलस्टोन्स या पुस्तकात ब्ल्यू क्रॉसच्या 60 वर्षांच्या प्रवासाचे वर्णन केले आहे. नेक्स्ट आहे, पश्चिम बंगालमध्ये एक शिंगी गेंड्यांची संख्या किती झाली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 392. पश्चिम बंगालमध्ये एक शिंगी गेंड्यांची संख्या 229 वरून 392 एवढी झालेली आहे. 5 आणि 6 मार्च रोजी जलदापरा राष्ट्रीय उद्यान, गोरुमारा राष्ट्रीय उद्यान, छपरामारी वन्यजीव अभयारण्य आणि 396 चौरस किलोमीटर क्षेत्र व्यापणाऱ्या जलपाईगुडी राखीव वनाच्या काही भागात गेंड्यांची गणना करण्यात आली होती. नेक्स्ट आहे, आशियाई चित्रपट पुरस्कार 2025मध्ये बेस्ट फिल्म अवॉर्ड कोणाला देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, All We Imagine as Light. 18व्या आशियाई चित्रपट पुरस्कार 2025चे आयोजन 16 मार्च 2025 रोजी हाँगकाँगच्या वेस्ट कोलून कल्चरल डिस्ट्रिक्टमधील झिंक सेंटर येथे करण्यात आले.
दक्षिण कोरियाचा एक्झुमा हा चित्रपट 11 नामांकने असलेला सर्वाधिक नामांकन मिळालेला चित्रपट ठरला. पायल कपाडिया यांच्या ऑल we imagine as लाईटने प्रतिष्ठित सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार जिंकला. संतोष चित्रपटासाठी शहाना गोस्वामीला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला. तसेच संतोष चित्रपटासाठी दिग्दर्शक संध्या सुरी यांना सर्वोत्कृष्ट नवीन दिग्दर्शकाचा पुरस्कार मिळाला आहे. इतर पुरस्कार बघा. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक योशिदा डायहाची ताकेई कोमेत, सर्वोत्कृष्ट अभिनेता श्वान लाऊ पापा, जीवनगौरव पुरस्कार कोजी याकुशा, आशियाई चित्रपट उत्कृष्टता पुरस्कार तांग वेई आणि Jang Dong Gun, Rising Star of Asia award Koki. Next आहे, भारताला कोणत्या देशासोबत स्थानिक चलनांमध्ये व्यापार व्यवहारांची पूर्तता करण्यासाठी RBIने परवानगी दिली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मालदीव. मार्च 2025मध्ये मालदीवसोबत स्थानिक चलनांमध्ये व्यापार व्यवहारांची पूर्तता करण्यासाठी RBIने परवानगी दिली आहे. RBIने जाहीर केले आहे की मालदीवसोबतचे द्विपक्षीय व्यापार व्यवहार आता भारतीय रुपये आणि मालदीवियन रुपियामध्ये देखील सेटल केले जाऊ शकतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ऑस्ट्रेलियन ग्रांप्री 2025चा किताब कोणी जिंकला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, लँडो नॉरिस. मॅकलरेनच्या लँडो नॉरिसने ऑस्ट्रेलियन ग्रांप्री 2025चा किताब जिंकला आहे. रेड बुलचा मॅक्स व्हर्स्टापेन दुसऱ्या क्रमांकावरती तर मर्सिडीजचा जॉर्ज रसेल तिसऱ्या क्रमांकावरती राहिलेला आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी आंतरराष्ट्रीय आनंद दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 20 मार्च. दरवर्षी 20 मार्च रोजी आंतरराष्ट्रीय आनंद दिन साजरा केला जातो. 2025ची थीम आहे काळजी घेणे आणि वाटून घेणे. 2011मध्ये संयुक्त राष्ट्रांनी याची सुरुवात केली. पहिला आंतरराष्ट्रीय आनंद दिन 2013मध्ये साजरा करण्यात आला. आंतरराष्ट्रीय आनंद दिनाची घोषणा करणारा संयुक्त राष्ट्रांचा ठराव भूतानने सुरू केला होता. नेक्स्ट आहे, भारतातील पहिला उद्योगचालित digital detox initiative Beyond Screens कोणत्या राज्याने लॉन्च केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कर्नाटक. मार्च 2025मध्ये कर्नाटकचे IT मंत्री प्रियांक खरगे यांनी भारतातील पहिला उद्योगचालित digital detox initiative Beyond Screens launch केला आहे. कर्नाटक सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स, IT, biotechnology आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान विभाग आणि ऑल इंडिया गेमिंग फेडरेशन यांच्या भागीदारीत हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. बियॉन्ड स्क्रीन्सचे उद्दिष्ट संघटित कार्यक्रमांद्वारे डिजिटल व्यसनांचा सामना करणे आहे. कहामिन हेल्थ केअर प्रायव्हेट लिमिटेड या कार्यक्रमाला पाठिंबा देत आहे. या उपक्रमाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे अतिस्क्रीन वेळेबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि निरोगी डिजिटल सवयींना प्रोत्साहन देणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या देशाने पहिल्यांदाच G20 व्यापार आणि गुंतवणूक कार्यगट बैठकीचे आयोजन केले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, दक्षिण आफ्रिका.
दक्षिण आफ्रिकेने पहिल्यांदाच G20 व्यापार आणि गुंतवणूक कार्यगट बैठकीचे आयोजन केले. 18 ते 20 मार्च 2025 दरम्यान ही बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत G20 सदस्य देश तसेच युरोपियन युनियन आणि आफ्रिकन युनियनमधील वरिष्ठ अधिकारी एकत्र आले. एकता, समानता, शाश्वतता या थीम अंतर्गत दक्षिण आफ्रिकेने 2025साठी G20चे अध्यक्षपद अधिकृतपणे स्वीकारले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दरवर्षी जागतिक कविता दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 21 मार्च. दरवर्षी 21 मार्च रोजी जागतिक कविता दिन साजरा केला जातो. तरुण कवींना प्रोत्साहन देणे आणि जगाच्या विकासात आणि ज्ञानात कवितेच्या भूमिकेचे कौतुक करणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. 2025ची थीम आहे शांतता आणि समावेशासाठी पूल म्हणून कविता. 1999मध्ये पॅरिस येथे झालेल्या 30व्या सर्वसाधारण परिषदेत युनेस्कोने 21 मार्च हा दिवस जागतिक कविता दिन म्हणून घोषित केला. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय डोप टेस्टिंग लॅबोरेटरी म्हणजेच NDTL वार्षिक परिषद 2025चे आयोजन कोठे करण्यात आले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नवी दिल्ली. 19 मार्च 2025 रोजी नवी दिल्ली येथे राष्ट्रीय डोप टेस्टिंग लॅबोरेटरी वार्षिक परिषद 2025चे उद्घाटन केंद्रीय मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांच्या हस्ते झाले. डोपिंग विरोधी विज्ञान, नवोपक्रम आणि आव्हाने या विषयावर ही परिषद केंद्रित होती. या परिषदेत चर्चा झालेल्या प्रमुख विषयांमध्ये डोपिंग शोधण्याच्या पद्धतींमधील नवोपक्रम, बंदी घातलेल्या पदार्थांचे विकसित स्वरूप आणि शोधता न येणाऱ्या पदार्थांच्या वाढीसारख्या उदयोन्मुख धोक्यांना तोंड देण्यासाठीच्या धोरणांचा समावेश होता. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.